अरे देवा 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 रामा, बाई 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 बाई, काय अंग पाया कडलं माय मायावालं. अरे देवा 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 रघुनंदन. चल बाई, गणपती जवळ जा लागन, निर्मलाच्या घरच्या मंडळाच्या गणपतीत जा लागन बापा. देव आजचा दिवस आहे, आजचा देवाचा शेवटचा दिवस. उद्यापासून देव अजून एका वर्षाची ओढ मनाला लावून पुन्हा त्यांच्या गावी परत जाणार देव. चल बाई बाई बाई, मला देवासाठी फुलं वगैरे पण तोडायचे आहे बापा. चल मस्त आता सकाळी सकाळी फुलं तोडून घेते, नंतर मग मस्त देवाची पूजा अर्चना करते. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. धीम ता नाम तनन then धीम तनन नाम ता नाम तनन then धीम तनन नाम ता नाम तनन then धीम तनन नाम ता नाम तनन then धीम ता धीम ता नाम तनन then धीम तनन नाम ता नाम तनन then धीम तन नाम ता नाम तनन then धीम तनन नाम ता नाम तनन धीम ता धीम ता धीम धीम ता. का हो ऐ घुबड तोंडे, आ कोण सांगितलं तुले माया घरचे पुरीच्या पुरे फुलं तोडाले? ह्या झाडाची मी लाल फुलं पाहिले नाही दिसले, जाऊ दे बाई म्हटलं, नेले असेल म्हटलं कोणी, पण तू दिसली तर माझ्या दिमागच सरकला. माया तू दिसली तर दिमागच सरकला. माया इच्छी फुलं काऊन तोडले व तुला काय अवकात आहे माया इच्छी फुलं तोडायची? काकू मी गणपतीसाठीच तर तोडून राहिली होती फुलं. अव गणपतीसाठी तोड का कोणासाठी तोड, पण माया घरचे नको तोडू. कायले तोडले तुला माया घरचे? पुरं पुरं पांढऱ्याच्या पांढरं हिरवं हिरवं झाड करून टाकलं करणार त्या वानाचे. मी सांगून राहिली तुले, तू सर्वेच्या झाडाला हात लावत जाय, माया घरी येऊन माया घरच्या झाडाला बिलकुल हात लावायची नाही, फुलं तोडायची सांगून राहिली मी. पण काकू मी देवासाठी तोडले काकू फुलं, आणि फुलं तर सगळेच जण तोडते, काय होते काकू? काय होते काय नाही होत, मी सांगून राहिली, मोठी देवासाठी तोडून राहिली, देवासाठी तोडून राहिली. अव खरकट्या वानाचे, आ काय ले एवढं देवासाठी करावं लागते? तुझी अवकात नाही, तुझी लायकी नाही. फुलं तोडून घेऊन चालली घरी, घरी जाऊन काय सुता त्या म्हणजे ते जे आपण दुकानातून किराणा आणतो त्या किराणाला जो धागा गुणून येते त्या पुड्या पुडीले त्या धाग्यात हार वाहणार आहे का तू? त्या घरी एका बिंडलची तर सोय नाही आहे धाग्याच्या, आणि काय त्यात हार वाहून राहिली व तू वा नाटक्या आव्हानाचे. पण काकू माईने सांगितले ना, माई आई देव करते ना फुलायचा, फुलं वाहते ना माई देवाले. बाप्पा मोठी देव करणार गेली तुही माया, त्या माईले काय समजते व काहीच नाही समजत त्या माईले. त्या माईले फक्त वावर समजते, आपलाच नवरा आणि आपलीच पोरगी आणि आपणच दोघं नवरा बायको. त्या माईले याच्याशिवाय दुसरं काहीच समजत नाही व देवाचं त्या माईले काहीच नाही समजत. मोठी माई माई देव करते म्हणते, काय करते तुही माय?
आणि तुले सांगून राहिली, चांगल्यानं सांगून राहिली, झपा झप झपा झप दिल्या तर सही मी आता. पण याच्यानंतर का तुला माझ्या झाडाचे फुलं तोडून नेले, माझ्या झाडाला का तू हात लावताना दिसली, जागीच तुला ठार करून टाकन, समजली काय? आ वाकाई गुंडे, अव तुमची काय अवकात आहे हो? त्या दिवशी मी 20 रुपये दिले, त्या दिवशी तुमच्या त्या मायनं तुन मोदक करून आणले. हा, त्या 20 रुपयाच्या भरोश्यावर तुम्ही मोदक करून आणले. माईच त्या दिवशी तुम्हाला देणगी होती, ते मोदक मायच होते. आणि माईची फुलं तोडायला कशी काय आली तू? काऊन माझ्या घरी देव नाही हाय? हा, माझ्या घरी देव नाही, मी देव वापरत नाही हाय ना, मी हिंदू धर्मात नाही आहे का नाही? नाही, माझ्या घरी देवच नाही, तुम्हीच देव करता काय होय बाबा, तुम्हाला समजते देव, मला काहीच नाही समजत. वाकाई गुंडी आहे का नाही? मी वाकाई गुंडी असाले नालीत झोपतो मी, नालीत झोपाले. तुम्हाला देव धर्म समजते, आम्हाला देव धर्म समजत नाही. तुमच्या गावंडी लोकाईले देव धर्म समजते बापा. काय होय, वावराच्या धुऱ्यानं पळत नाही सकाळी सकाळी, तुम्ही देव दर्शन करता पहिले आणि मग लागेच तर बापा वावरात कामाला जाता. आम्हाला काय समजते? आम्ही उठलं सुटलो का पळायला वावराच्या धुऱ्यानं, उठलं सुटलो का पळायला वावराच्या धुऱ्यानं, आम्हाला काय समजते बाबा देव न घेऊ. आई आई चल चल निघ तू लवकर, चल, उदाशी नको पाहिलं माझ्या घरासमोर सकाळी सकाळी. चल चल. म्या म्हटलं बाई सकाळी सकाळी देवाचे नाव निघन म्हटलं तोंडातून, म्हटलं या उदास तोंडी माझ्या घरासमोर येऊन इथं माझ्या तोंडाच्या इकडे पाहते, फुलं तोडते माझ्या घरचे. काय माय असन तर असन बाबा, तुमच्या लोकांपैस आमचं घर मागाय जरासं. मग मारलं काय होतं ना, मारलं काय म्हटलं? उदाशा तोंडाचे अवदाशे, मला आम्हाला उदाशे तोंडाचे अवदाशे म्हणता वा, अवदासा तू आहे अवदासा. आ मी देवासाठीच फुलं घेऊन चालली होती ना कुत्रे, मारलं काय तुला? येऊ दे पण त्या पोट्टीले माझ्या घरी, तुला जनपत नाही म्हणून का वा? आ? नाही नाही, मी बिना गणपतीची आहे ना, तुला पाहिले नाही आहे का नाही माझी जनपत? त्याच्या सोबत खेळू खेळू मोठी झाली तू, माझ्या घरचं अन्न खाऊ खाऊ तर मोठी झाली. आ स्वतःच्या घरचं झाकू झाकू ठेवलं, डब्यात भरू भरू ठेवलं, आणि माझ्या घरचं खाऊ खाऊ तर एवढी मोठी झाली आणि मला सांगून राहिली का बा इच्छा? आ अवदसा म्हणते तुम्ही, माय अवदसा असन. मी काय म्हणून राहिली, अवदशा तोंडाची तूच अवदशी आहे कुत्री, वाकाई गुंडी तूच आहे. खरंच नालीत झोपत असशील तू, नालीतले किडे खाऊ खाऊ तर नालीतले किडे सारखी बोलतो, त्याच्यासारखी भाषा आहे तुझी वाली भाषा असाले. अव मी ना त्या घर त्या अंगणातले मी ना फुलं तोडले तर माये फुलं मला दे ना. आम्ही आमच्यासारख्या उदाशा लोकांच्या हातची फुलं तू देवाले वायशील तर देव पावन काय तुले? आमची फुलं आम्हाला वापस दे. मारलं ना तुला, चल फुलं वापस दे. चल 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 निघ इथून, फालतूची मला बकबक नाही पाहिजे. चल चल लवकर निघ इथून. चल चल माय फुलं दे लवकर, लवकर फुलं दे मायवाले. तुला सांगून राहिली, जास्त जर वटवट बचल बच्चल करशील ना बाई, चांगला गरम सराटा करन ना नड्ड्यातच खुपसून टाकन, विचारच नाही करन मांग पुढं. सांगून राहिली, हदीत राहत जाय आणि अवकातीत राहत जाय, जगामले काय जबानले लगाम देत जाय जराशी. कुठे भोगशीन पाहत नाही, कुठे भोगशीन म्हटलं. लहान लेकराच्या हातातून फुलं हिसकून घेतले, मारून तर मारू नाही दिलं. आ रस्त्यावर पडलो आहे का आम्ही? त्या घरी खाली येऊन राहिलो का? चपा चपा हालून दिलं तुला. आ लहान लेकरू बापा, आ लहान लेकरू माय बाई, पाण्यात हलवण्या जोगतीच आहे तू तर. आ अशी वट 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 वागुळासारखी बोलतो, घुबड घुबडी. आ डोळे फोडत मार मटा मटा पाहू पाहू मटा देवानाची, आणि लहान म्हणतो स्वतःला. चल फुट लवकर दोन फुट.
पिंकी, अय पिंकी, हत्त माय, मी तुले किती वेळची आवाज देऊन राहिली बाई पोरी. मी म्हटलं इथं असन बाई, तिथं असन बाई, म्हणून मी आली बाई अंदर पाहाले आणि इथं झोपली आहे तू. माय एवढी आवाज देऊन राहिली तर एकही अय नाही देऊन राहिली. बापा पिंकी, अय पिंकी. आता माय बाई इले तर सन्न ताप आहे बापा, एवढा अंग गरम आहे इथं. बापा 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 बापा, शॉक लागून राहिला सरा. बाई पिंकी, अय पिंकी, माय तुला सांगितलं नाही हो माय, थंडी लागून राहिली का बाई? आई आई वा, मला काही बरंच नाही वाटून राहिलं बिचारे, सन्न ताप आला अन थंडी लागून राहिली, अंग पाय बोललं उकडलं बिचारे, डोळे गे फार दुखून राहिले बिचारे. आई काय करू बा? म्हणून इथे येऊन झोपून गेली चुपचाप. आता माय बाई पिंकी, तुला माय मला पहिले कोणी सांगितलं माय कधीपासून आला बेटा तुला ताप? म्या म्हणलं बाई तू फुलायलाच गेली म्हणून म्हणून राहिली बाई पिंकीनं फुलं आणले नाही का म्हटलं बाई अजून, म्हणून आवाज देऊन राहिली इकडे तिकडे इकडे तिकडे, म्हटलं आली नाही बाई एवढ्या वेळची गाऊन. मग फुलं गेलती का नाही गेलती हो बाई तू? आई फुलायला गेली मी आताच 5-10 मिनिटं पहिले आले. बिचारे फुलं गेले तोडले मी ना, भरपूर फुलं तोडले आणि त्या काजलच्या घरचे फुलं तोडायला गेली, तिथे 2-4 फुलं तोडले आणि टाकले बाई माया पिशवीत मी ना. आणि पहिले तिच्या झाडाचे कोणतरी लय मोठे फुलं नेले आणि मला 2-4 फुलं दिसले तर मी म्हणलं बाई हे तोडून घेतो म्हटलं मी, मला माहितच नाही ना. तर म्हटलं तिनंच तोडले अजून म्हटलं 2-4 फुलं राहिले अजून म्हटलं मी तोडले बाई. आई तिला का नाही मला, तिला असं वाटलं का पुरी फुलं मीनच तोडले, झप झप 2-4 देऊन दिला माय आई बोलल्या लागल्या मला कान धरून, कानातून धुवाच निघाला माया मला. लय वानावानाची बोलली आई मला ते. काय माय पिंकी, मी तुला किती वेळा सांगतो फुलं नसले तर वापस येत जाय, पण कोणाच्या घरचे फुलं नाही तोडायचे. मी सांगितलं ना फक्त तुला तोडायचे असेल तर आपल्या वावरात जात जाय, एकर भरा वावरात त्या जात जाय आणि फुलं तोडून घेऊन येत जाय. येले तेले मांगा याच्या त्याच्या घरी जायची तोडायची काही गरज आहे काय? आपल्या शांताबाईच्या घरी जायचं, गंगाबाईच्या घरी जायचं, त्या काजलच्या घरी नाही जायचं म्हणून तुला सांगितलं ना मी ना. ते किती वांडाय बाई आहे तुला माहित आहे ना, नाही जायचं तिच्या घरी. आ किती मोठं पाप बसलं तिच्यावर, कुत्रीवर. माया लेकराला मारलं सोन्यासारख्या, येऊ दे बरं ती झापतो चांगली डुक्कर तोंडीले. आई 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 माय पोट दुखून राहिलं तर अंग पाय दुखून राहिला बिचारे, एका एकीच मला ताप आला बापा. कोकलाई झाला. वचक खाल्ली काय माहिती तिची, तिची वचक खाल्ली काय तू ना खाशीन तिची हाय. मार तब्येत गिब्येत पार बिगवून टाकली कुत्री ना, जादू टोना मारून तिने थापड मारली का काय तर बापा मा पोरीले. तुले बाई मी सांगतो तिच्या घरी नाही जात फुलं तोडाले, ते बाई माहित आहे ना तुला किती बदमाश आहे तर, काय केलं ना काय नाही तर बापा एखादा मन तब्येतच खराब होऊन गेली माझ्या पोरीची. मला तर बाई चांगलंच नाही वाटून राहिलं, काही काहीच विचारून राहिले मनात. मी काय म्हणतो लवकर दवाखान्यात चालजो, आपण रात्रीच दवाखान्यात चाललो जाऊ. मंतराचं पाणी द्या लागन बापा तुले, झपाटली बपाटली असून तू मार वथरल्या आणि तोंड दिसून राहिलं तू येवाला, पाणी देतो तुले चांगलं. याच्या बाद मध्ये कधीच जात नाही फुलं तोडाले. हो ते येऊ दे तिला आपल्या घरापाशी दुर्वा तोडाले, सांगतो तिले मग वांडाय बकरीले.
आई गणपती उठते उद्या. नाही म्हटलं बाई गणपतीचे एवढे दिवस चांगले गेले म्हटलं, आता उद्यापासून शिरवाले जा लागते म्हटलं. आम्ही शिरवाले जाईन पण आहे, मी अंगणीत होईन पण शिरवाले जाईन बापा. मला शिरवाले जायचं आहे म्हणजे जायचं आहे, किती काही तू नाही म्हणशील तरी बी मी जाईन, मला जायचं आहे. मग अजून एक वर्ष गणपती बाप्पा लेट येते, तेवढा वेळ तेवढा दिवस वाट पाहा लागते. मी जाय नाही उद्याचे दिवस, किती काही तब्येत खराब असो. हो हो गणपती बाप्पाले म्हणा देवा माया ताप लवकरात लवकर मला बरे होऊ दे म्हणा बापा, ताप घेऊन जाय म्हणा मायावाला म्हणा, आणि मला सुद्धा कर म्हणा, मग जाजो लागेस तर गणपती बाप्पा सोबत तू बरं केल्यावर.
चला वडाभर जेवाले.
इथं पोट्टीची तब्येत खराब आहे, तिला मी चोपडून राहिली, तुला थेने दिसून राहिलं वाकाई गुंड्या. आ आणि जवाले वाढ म्हणतं, बायकोच्या भरोशावर खात जाणं कामाले कमावणं. हे पोटीले दवाखान्यात न्या लागन, आता पैसा लागत नाही काय? इथं घरात गव्हाचा दाणा आणायला पैसे नाही आहे, इथं तिथे इथं तिथे सर्व पैसे मीच लावून राहिली, तुला समजत नाही काय जरासं? बायको काय तुला काय फक्त तिच्या जीवावर खासाठीच केली काय? आ
काय नाही काय म्हटलं? आ मी माझ्या पैशाची दारू पितो, तुला पैसा मागतो काय? नाही तुला पैसा मागतो काय म्हटलं?
जाणं तर मग त्या पैशाची दारू पितो ना, त्याच पैशाचं खात जाय, त्याच पैशाच्या घरात राय आणि त्याच पैशानं खात जाय आणि राहत जाय मस्त. बिलकुल या घरात यायचं नाही आणि खाले मागायचं नाही, सांगून राहिली. जशी त्या पैशानं तुला दारू पेता येते त्याच पैशानं तू खात जाय, माया पैशानं बिलकुल खायचं नाही.
नाही असं असं तर मग काय आहे, त्या पैशाचं मी खातो, ते तू पैसे देत जाय, त्या पैशाची मी दारू पिऊन घेत जाईन.
लाज नाही वाटत मुर्दंग्या, जर अशी लाज वाटू दे ना. आज आपल्यावर दुःख नाही आहे म्हणजे घरातले सगळे सदस्य आजारापासून मुक्त आहे. उद्या जर मोठा आजार झाला ना, एखादा मला 10-20 हजाराचं काम पडलं तर मग काय झिपोट हलवशील का लोकांसमोर? नाही झिपोट. आणि तुले कोण वानवते रे, कोण वानवते तुले? मरू द्यायचं काय मग, तू इन्सान तसाच घरात आहे ना. तू मेलाच चालते म्हणे, तू मेलाच चालते. माई पोरगी आहे ते बुटगी आहे, ते चाल माय कोणीच नाही आहे. तू तर उद्याही मेला तर मला काही गम नाही आहे, पण सुधारणं ले का सुधारणं? आ कोणाला वाटते नवरा मरू मरुशा, पण सुधारलाही पाहिजे ना. दारू पिऊ पिऊशाही कोणाला नाही वाटत.
चला चला गोष्टी लांबवू नका, चला वाडा जेवाले वाडा. काय सर्दी ताप सातच चालू आहे आजकाल रश्मी, एवढं टेन्शन घ्यायला लागते काय? चल चल जाऊ दे तिकडे. पिंकी आराम कर बेटा, लवकर जेवण करायला वाढ, जीव दे मला, मला जायचं जरासं बाहेर जायचं आहे.
आई बाबा कोणत्या कामाला चालले हो बाबा, एवढी घाई करून राहिले आज? त्या बाबाला कोण काम देते हो बापा, काय काम होते त्या बापा ऐकून, त्याला बांगड्या घालून हातात बसून द्यायला लागते घरी. लाजही नाही वाटत ना बाई, जरा शिक, लाजही नाही वाटत. हो सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. काव ऐ चोनके, मोठी देवाची भक्ती करणार गेली आ? काय व्हय बापा, कोणालाच भक्ती नाही तुले शेती नाही, मोठ्या सत्वाची आहे व तू व बापा पतिव्रता.
ओ दया रे दया, दया रे दया, माय बाई पिंकीची आई रश्मे, तुला तुझ्या आवाजाला बघून ऐकून माहित आहे का मी घाबरूनच गेली बापा. अशी घाबरून गेली का मी एकदम पडूनच गेली बापा. इतक्या जोराने आवाज नकोच देत जाऊ बापा, प्रेमानं बोलत जा ग बाळा, प्रेमानं बोलत जा. अहो सत्तर शिंगे, ती पोरगी जर माया घरी फुलं तोडायला आली असती, मी तिला असंच मारलं असतं का कुत्रे? माई पोरगी काय रस्त्यावर पडली काय का माया पोरीला तू पोचून राहिली? दोन थापडा मारल्या तुला चपा चप चपा चप. आ बिन वायशीच मारल्या ना, फुलं तोडले म्हणून काय झालं? का झाडाला फुलंच लागले होते ना, का सोनं लागलं होतं काय वा? आ काय तोंडे डुक्कर तोंडे. शांते शांते माते, शांते शांते. अगं बाई रश्मिका, तुला सांगू का, आज नाही उद्या तुझ्या कृपेने माझ्या घरच्या फुलाच्या झाडाला माहित आहे का फुलं लागणार, पण माहित आहे काय, पाकळ्यांची फुलं नाही तर सोन्याची फुलं उगवणार माझ्या झाडाला. ते तुझ्या तोंडातून निघालं. कसं आहे ना, लोक जशी जशी झुरतात तशी तशी आपली प्रगती होते, माहित आहे का? म्हणजे आपली प्रगती व्हायला आपल्याला जळणारे लोक सुद्धा लागतात, नाहीतर आपली प्रगतीच नाही होत. अशातली गोष्ट आहे ते रश्मिका. ती काय प्रगती होते व पायनं, तू जेवढी आहे ना तिच्यापेक्षा नाही तू एकदम खालच्या पत्रावर येशील तर नावाची रश्मी नाही. हे माझ्या तोंडातले शब्द अंतकरणातून निघाले आणि हे नाही तुले लागले, नाही तुले भोगा लागलं तर नावाची रश्मी नाही मी. पुढच्या जन्मात मला भोगा लागन तर भोगा लागन, पण ह्या जन्मात तू एकदम विचित्र झाल्याशिवाय, माया नजरेनं मी पाहिल्याशिवाय तर मी मरतच नाही वा रामखोर. हे शब्द तुलेच लागले पाहिजे. पलटवार पलटवार हे गणराया, तुझं सत्वाचा असशील तर हिचेच हे जे बोलली हिच्या तोंडातले मुखशब्द हे हिच्याच तोंडाच्या मुखातून हिचे शब्द हिच्या अंतकरणाला लागू दे आणि हिच्यावरच ज्या पत्रावर आहे, आता हिच्यासाठी तर कोणतं पत्र उरलंच नाही, ऑलरेडी खालच्या पत्रावर आहे, तर मग आता हिच्यासाठी कोणतं पत्र असेल माहित नाही मला. हा ते भिकारी लोक राहतात ते पत्र असेल हिच्यासाठी रिकामं, तर हिला तिथे पाठवून देशील. शरम करणं कुत्रे जराशी शरम करणं, हा शरम नावाची बी काही चीज असते ना. तुम्हाला एवढं सांग, तू माझ्या पोरीवर हात काऊन उचलला बा? तू माझ्या पोरीला वानावानाचं पहिलेच बोलत, तशीच वानावानाची बोलली असती, भागवलं असतं काम तर काय झालं असतं? तू माझ्या पोरीला मारलंच काऊन सांग लवकर. मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई, मैं चली मैं चली. आ तवाडावची विचारूनच विचारून राहिली, विचारूनच विचारून राहिली, मजाकीवरच घेऊन राहिली तू. आ इथं काय आई बाईचं टाकर खेळ समजली का व तू? आ डोंबळ भसके. अमाय पोटावरच लात मारली कुत्रे तू ना. दाम पोरीच्या मी गालावर मारली होती ना चापटा, तिने हे नाही सांगितलं काय गालावर मारली होती म्हणून पोटावर काय लात मारली व माय, पोटच दुखून राहिलं की बापा.
तुले सांगून राहिली बाई मी काजल, चांगल्याने समजून सांगून राहिली, तू फक्त जबानीपर्यंतच मर्यादित आहे आणि माया पोरीवर हात उचलाचा तुला अधिकार कोणा दिला नाहीये. आज हात उचलला ठीक आहे, याच्या बाद मध्ये तुला का हात उचलला जाग्यावर तुला मारून टाकन, लक्षात ठेवजो. जेवढी मी गरीब आहे त्याच्यापेक्षा जास्त मी बेकार आहे, सांगून राहिली मी. जो माणूस गरीब दिसते तो कधीच गरीब राहत नसते, लक्षात ठेवजो. पैशानं गरीब आहे म्हणून मी चरित्रानं गरीब नाही आहे, समजलं काय? चरित्रानं म्हणजेच हालतीनं ताकदीनं एक स्त्री एक महाकाली कधी रूप घेऊ शकते हे तर तुला माहीतच असेल, तू एक बाईच आहे, समजलं? हो बिन साजन झूला झूलू मैं वादा कैसे भूलू, जी करता है ये मेरा मैं उड़ते गगन को झूलू. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.